दुपारचे 3 वाजलेत आणि मी मस्त झोपाळ्यावर बसली आहे. तर आज मनात आलं की काहीतरी करूया, म्हणजे <laughs> व्हिडिओ करूया. तर असंच कोणता तरी विषय आपला नेहमीचा सर्वांच्या लाईफमधला, काय करतोयस आणि काय करतेस, टोमणे आणि आपण, म्हणजे हा सर्रास कोणीही प्रश्न विचारतोय. नमस्कार, लाईफ विथ मानसीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आजचा विषय थोडा रोखटोक आहे, पण तो आपल्या सर्वांच्या आयुष्याशी जोडलेला आहे. आपण एखाद्या लग्नात गेलो, कार्यक्रमात गेलो किंवा चार चौघात उभे राहिलो की समोरच्या व्यक्तीचा पहिला प्रश्न काय असतो? मुलगा काय करतोय किंवा मुलगी काय करते, बरोबर ना? जणू काही आपली ओळख, आपली किंमत आपण किती कमवतो यावरूनच ठरवली जाते. हा प्रश्न विचारताना समोरच्याला हे समजत नाहीये की तो समोरच्या व्यक्तीच्या आत्मविश्वासावर किती मोठा घाला घालतोय. आज करिअरचं प्रेशर फक्त मुलांवर आहे असंही नाहीये किंवा फक्त मुलींवर आहे असंही नाहीये. आपण सगळेच जण या शर्यतीत धावतोय. मुलगा असो वा मुलगी, प्रत्येकाला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, स्वतःचं नाव करायचं आहे. पण हे बाहेरचे लोक आणि काही नातेवाईक मात्र आपली पदवी, आपला पगार आणि आपल्या नोकरीची कंपनी यावरूनच आपल्याला जज करत असतात, बरोबर ना? मला एक सांगा, जे लोक तुमच्या संघर्षाच्या काळात, तुमच्या कठीण काळात कधीच सोबत नसतात, जे तुम्हाला खायला घालत नाहीत किंवा तुमच्या गरजांसाठी एक रुपयाही तुम्हाला देत नाहीत, त्यांना तुमच्या कामावर आणि तुमच्या पगारावर कमेंट्स करण्याचा काय अधिकार आहे? आपण रात्रंदिवस मेहनत करतोय, स्वतःचा खर्च स्वतः उचलतोय, छोटा मोठा का होईना, अजून आणखी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय, पण ही या लोकांना का दिसत नाहीये? त्यांना फक्त रिझल्ट हवा असतो आणि जर तो मिळाला नाही तर मग त्यांचे सुरू होतात बिनपगारी सल्ले आणि इतरांशी तुलना. गंमत म्हणजे या बाहेरच्या लोकांच्या टोमण्यांमुळेच आपल्या घरातलं वातावरण बिघडत असतं. आपले आई वडिलांना उगाच वाटायला लागतं की आपली मुले कुठे मागे पडतायत का? पण मला माझ्या तरुण मित्रमैत्रिणींना सांगायचं की प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. कोणाला यश लवकर मिळतं तर कोणाला थोडा वेळ लागतो. याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही कमी आहात. जोपर्यंत तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करताय आणि स्वतःच्या मेहनतीवर जगताय तोपर्यंत कोणासमोरही मान झुकवण्याची काहीही गरज नाहीये. आणि या टोमणे मारणाऱ्या मंडळींचं कामच असतं टोमणं मारणं. आज तुम्हाला नोकरी नाहीत म्हणून म्हणतील, टोमणे मारतील, आणि उद्या तुम्हाला नोकरी लागली तर पगार कमी आहेत म्हणून बोलतील. त्यामुळे अशा लोकांच्या बोलण्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. तुम्ही स्वतः स्वावलंबी आहात, हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे.
तुम्हालाही असा अनुभव आलाय का की कोणाच्या तरी प्रश्नांमुळे तुम्हाला वाईट वाटलंय किंवा त्यांचा राग आलाय? मुलगा असो वा मुलगी, आपण सगळेच या अनुभवातून जात असतो. तुमचे अनुभव मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपण इथे एकमेकांना धीर देण्यासाठी आणि आपले विचार मांडण्यासाठी आहोत. लाईफ विथ मानसीमध्ये मी असेच आपल्या मनातले विचार मांडत राहील आणि माझ्यासुद्धा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आपला वाटला असेल आणि जर आवडला असेल तरच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि एका नवीन विषयासह. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःसाठी जगा. धन्यवाद. बाय.